मोहोळ तालुक्यातील 6 जिल्हा परिषद गटापैकी 4 जिल्हा परिषद गट आणि 7 पंचायत समितीच्या गणावर भाजपने झेंडा फडकवला आपल्या नेतृत्वात. काय सांगाल आणि काय आपलं भाजपचं पुढचं विजन आहे अजून?
नाही, मुळात ही निवडणूक राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली झाली. महाराष्ट्रामध्ये आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी केलेलं काम आणि त्या कामाच्या रूपानं जनतेमध्ये निर्माण झालेला विश्वास आणि त्या विश्वासाचं हे प्रतीक आहे की सातत्यानं ज्या ज्या निवडणुका होत आहेत त्या त्या निवडणुकामध्ये लोक भारतीय जनता पक्षावर माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत आहेत आणि जे विकासाचं विजन घेऊन माननीय मुख्यमंत्री महोदय चाललेले आहेत याचा अख्ख्या सोलापूर जिल्ह्यातल्या किंवा महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेनं त्याच्यावर विश्वास ठेवलेला आहे. आणि म्हणून आपण बघतोय की महाराष्ट्रात ज्या ज्या ठिकाणी निवडणुका लागत आहेत त्या त्या ठिकाणी भारतीय जनता पक्ष एक नंबरचा पक्ष होतोय. खास करून सोलापूरच्या जनतेला मी मनापासून धन्यवाद देईन. त्यांचं मानावे एवढे आभार कमी आहेत. या जनतेनं भारतीय जनता पक्षाला नगरपालिकेच्या निवडणुकामध्ये खूप मोठं यश दिलं. नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये कोणी काही म्हटलं तर ज्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचं अस्तित्व नव्हतं अशा ठिकाणी आम्ही भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावरचं पॅनल टाकलं आणि भरभरून मतं लोकांनी आम्हाला दिली. 144 नगरसेवक भारतीय जनता पक्षाचे निवडून आले. त्यानंतर आपण पाहिलं की सोलापूरची महानगरपालिका अनेक एक्झिट पोल असतील, मीडियाचे पोल असतील किंवा अनेक नेत्यांचा सगळ्यांचा एक्झिट पोल आम्ही पोल ठरवले आणि पहिल्या दिवसापासून आपण 75 पारचा जो नारा दिला होता त्या अनुषंगाने आपण काम केलं. सोलापूर शहरातल्या जनतेनं पुन्हा एकदा माननीय मुख्यमंत्री मोदयांच्यावर विश्वास टाकला. पण एक आहे की त्याच्यामागचं कारण आहे की जो जो शब्द सोलापूरच्या जनतेला माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आम्ही दिलेला होता त्या त्या तो तो शब्द आम्ही पूर्ण केला, म्हणून जनतेने विश्वास ठेवला आणि 87 सीट दिल्या. पण कालचा निकाल हा अनेकांना विचार करायला लावणार आहे. अनेकांचा जो भ्रमाचा भोपळा होता की भारतीय जनता पक्ष ग्रामीण भागामध्ये कमी आहे, शहरामध्ये निवडणूक होती म्हणून जमलं, अशा पद्धतीच्या भावना ज्यांच्या होत्या त्या सगळ्यांचा एकच उत्तर आहे. काही लोक तर म्हणत होते की भारतीय जनता पक्षाचा सुपडा साफ होणार, अशा लोकांचा ना जनतेनं उत्तर दिलंय, भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना उत्तर दिलंय. मी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना मनापासून धन्यवाद देईन, त्यांचं मनापासून कौतुक करेन की त्यांनी रात्र दिवस मेहनत केली आणि आज जे यश आहे ते भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याचं आहे आणि सोलापूर जिल्ह्यातल्या जनतेनं दिलेल्या आशीर्वादाचं आहे.
साधारणतः 1970 ते 71च्या दरम्यान मोहोळचे स्वर्गीय शहाजीराव पाटील या ठिकाणचे सोलापूर जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते आणि आता त्यानंतर जो मधला काळ गेला त्याच्यामध्ये तीनदा मोहोळ तालुक्याला जिल्हा परिषदेच्या उपाध्यक्ष पदाची संधी मिळाली. यावेळेस मोहोळ तालुक्यातून सगळ्यात जास्त मतांनी विमलताई खताळ या कामती गटातून आपल्या भाजपच्या माध्यमातून उभा राहिल्या, तर भाजप तशी काय संधी देईल मोहोळकरांना?
एक आहे की आता काल निवडणूक झालेली आहे आणि आपण पाहतो की 38 जागा आमच्या चिन्हावरच्या निवडून दिलेल्या आहेत, त्यामुळं त्याचा आनंद आम्ही व्यक्त करतोय. उद्या आपली एक बैठक घेतलेली आहे, सगळ्या नवनिर्वाचित जिल्हा परिषद सदस्यांचा सन्मान सत्कार आपण ठेवलेला आहे आणि त्यानंतर भारतीय जनता पक्षाचा जो काही निर्णय होत असतो तो आम्ही सगळे मिळून बैठक करू, परंतु निर्णय हा भारतीय जनता पक्षाचा माननीय प्रदेशाध्यक्ष आणि माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबच घेतात आणि तो जर निर्णय घेतील त्यावर अध्यक्ष, उपाध्यक्ष, इथले सगळे सभापती याचं पुढची भूमिका राहील.
विरोधकांनी या निवडणुकीमध्ये विकासाचे मुद्दे न मांडता केवळ वैयक्तिक टीका टिप्पणी घेतली होती. त्याकडे आपल्याही माध्यमातून 2-3 ठिकाणी मोठ्या सभा झाल्या आणि तिथले उमेदवारही जसे की नरखेडचे असतील, कुरुलचे असतील, या उमेदवारांनी मोठे यश संपादन केलं. तरी विरोधकांच्या या टीका टिप्पणीकडे आपण कसं बघताय?
मी 3-4 सभा घेतल्या नाही, मी जिल्ह्यामध्ये 32 सभा घेतलेल्या आहेत आणि जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना बळ देणं, खास करून जनतेमध्ये विश्वास देणं की भारतीय जनता पक्षच विकास करू शकतो. विकास काम करायचं असेल, आपल्या भागातल्या पायाभूत सुविधा मजबूत करायच्या असतील तर भारतीय जनता पक्षासोबत आपल्याला जावं लागेल. हा विश्वास जनतेमध्ये निर्माण करण्याचं काम केलं पाहिजे होतं आणि ती जबाबदारी वास्तविक पाहता पालकमंत्री म्हणून माझ्यावर होती आणि तो विश्वास मी जनतेला दिलेला आहे. अनेकांनी मला प्रश्न विचारला की 21 कोटी रुपये निधी आणणार आहे कुठून, तर मी सांगतो की मी भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना मत मागताना, लोकांचे आशीर्वाद मागताना मी जनतेला शब्द दिला आहे आणि जनतेचा शब्द आम्ही पूर्ण करणार. ज्या ज्या ठिकाणी मी बोललोय मी 21 कोटी देणार, त्या त्या ठिकाणी 21 कोटी रुपयाचा निधी तर देणारच, पण त्याच्यापेक्षा अधिकची कामं किंबहुना जनतेला जी आवश्यक असणारे सगळी कामं आम्ही करू, त्याच्यामध्ये कुठली शंका राहणार नाही. त्यामुळं या प्रक्रियेमध्ये जो जो निर्णय पदाधिकाऱ्यांचा घ्यायचा आहे तो निर्णय भारतीय जनता पक्षाचं शीर्ष नेतृत्व आमचं देवेंद्र फडणवीस साहेब घेतील.
2000 शेवटचा प्रश्न माझा वैयक्तिक, 2029ला कमळ चिन्हावर आमदार बघायला भेटेल का मोहोळ मतदारसंघातून?
आता तुम्हाला माहिती आहे, मी सांगायची आवश्यकता नाही. जर आजही आम्ही विधानसभेची निवडणूक लढलो तर निकाल काय येईल मी सांगायची आवश्यकता नाही, परंतु 29चा विषय पुढं आहे. परंतु आम्ही भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आमच्या कमळ चिन्हावरचा आमदार व्हावा ही आमची भावना आहेच, त्याच्यामध्ये कुठली शंका कुशंका नाही. परंतु शेवटी भारतीय जनता पक्षाचं शीर्ष नेतृत्व निर्णय घेतं आणि तो निर्णयाची अंमलबजावणी खाली होते. तर भविष्यात आमची महायुती झाली तर जागा आम्हाला मिळेल. आता तर हक्क आमचा जागेवर आहे, त्यामुळे इथं तर मला वाटतं काय अडचण असायचं कारणच नाही का इथली जागा मिळायला. त्यामुळे भविष्यात मोहोळचा आमदार हा कमळ चिन्हावरचा दिसेल, अडचण असायचं कारण नाही.